Hello, good morning. अगदी सकाळचे 4:30 वाजले आणि 4:30 वाजता माझं चालू आहे नाश्ता बनवायचं काम. आता नाश्ता काय चालू आहे दाखवते. इथं पाणी उकळून ठेवलं. आता चहा ठेवला आहे, दोघांचा ठेवला आहे, सोनूचा आणि माझा. मी कोरा चहा घेते आणि तो आल्यावर त्याच्यामध्ये दूध टाकते. तर आता उठलाच आहे, पण आता येईन. चहा झाला आहे, बटाट्याची भाजी झाली आहे, पाणी तापून झालं आहे. सामान घेतलं सगळं?
I don't know. काय राहिले? बस.
ब्रश तर तुझा येतच आहे ना. तूच कोण पाहिजे ना काय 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 राहिले काय काय.
पैसे.
पैसे ते काय तिथे?
कुठे?
हे पाय, शर्ट राहिले.
तो शर्ट नाही माझा.
नाही.
माझा पण तो नाही माझा.
अरे हां, मी घालते ना. पैसे इकडे करेले.
टाकले ना बँकेत. अरे कुठे तिथं? तू काय म्हणताय का पैसे? त्याच्यावर टाकले होते पैसे. माझे ऑलरेडी एक कॉल कॅल्क्युलेटर चोरी केले त्याने. किती आहे?
बघ.
कपडे.
बछडा काय आणलं खायला? व्यवस्थित जा.
तो पुढच्या महिन्यात. गाडीची चावी दे.
गाडी. आता हे मी खूप काही भिजत घातलं नव्हतं, अगदी नाश्त्यापुरतंच घातलं होतं. काका अक्का त्यांना एवढं देऊन येते आणि मला होईल त्या याच्यामध्ये. वाजले 7 आणि माझं सर्व आवरलं. म्हणजे मी नुकतीच आता नुकतीच आंघोळ केली आणि म्हटलं पहिलं हे डोसे वगैरे बनवून घ्या. तर हे सप्ताहाचा शेवट दिवस म्हणजे काल्याचं कीर्तन आणि आज यात्रा पण आहे. तर इथं अर्थाच महाप्रसाद असणार आहे. तर म्हटलं काकांना त्यांना आहे ना कसं आहे, औषध वगैरे घ्यावं लागतात, मग नाश्ता वगैरे करते. गुलाबजाम नेऊन दिले मी त्यांना, पण आता हे पण नेऊन देते. ए बक्या, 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 झोपला तू? ए बछड्या, जत्रेला यायचं का?
अयो, यायचं. अरे रहाट पाळण्यात खेळावा, अजून हे खेळा, कशात रहाट पाळणा, अजून काय, घोडा घोडा आहे, अजून काय तुला खेळायला तिथं? तुला काय घ्यायचं आहे? गॉगल असला तर बघू आपण त्यासाठी, नसलं तर मग काय करायचं आता, छोटा छोटा असला तर. चला शेपटीने सांगतो, शेपटीला काहीच नसतं. यायचं का? काय म्हणतो? नाही म्हणतो, मग पसर पसर, मग पसर. मग ठीक आहे, मीच जाते. हां, मग मी चालले बरं का बछडे. नमस्कार, मी मनीषा तुम्हा सर्वांचं स्वागत करते आपल्या या लाडक्या चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे काल्याचं कीर्तन, म्हणजे सप्ताहाचा शेवटचा दिवस. आणि अर्थात काल्याच्या कीर्तनाला नेहमीप्रमाणे ढोक महाराज राहतात आणि आता त्यांचं अर्थात सुरू पण झालेलं आहे. आणि आता वाजले आहे 9. आता अक्का आणि मी निघत आहे. आणि भरपूर असे कानातले वगैरे काही आलं असन सौंदर्य प्रसाधने, ती मी खरेदी करणार आहे भरपूर. आणि साचीला बघू काय काय घ्यायचं ते. मागच्या वेळेस माझ्याबरोबर साची होती, यावेळेस साची नाही आहे, पण साचीसाठी सुद्धा खरेदी करायची आहे. तर चला आपण सर्वजण जाऊ यात्रे.
मागच्या वर्षीपेक्षा या वर्षी आम्ही लवकर आलो होतो, जवळजवळ 9:30 वाजता, आणि मागच्या वर्षी जवळजवळ 10:45 वाजले होते. पण तरीही 9:30 वाजता इतकी गर्दी होती की आम्हाला शेवटीच बसावं लागलं होतं. मी तर पाठीमागं बसले, पण अक्काने कशी बशी वाट काढत अगदी पुढं जाऊन बसली. आता पाठीमागं मी का बसले तर हे तुम्हाला दिसतं इथं मोठा व्हिडिओचा पडदा आहे, म्हणजे तिथून शूट होतं आहे डायरेक्ट इथं दिसतं. याला काय म्हणतात मला माहिती नाही, पण मला मोबाईलमध्ये जसंच्या जसं त्यांनी तिकडं शूट करत होते तसं मला इकडं लाईव्ह पद्धतीने घेता येत होतं. पण मी जिथून बसले होते तिथून मला अजिबात ढोक महाराजही दिसत नव्हते आणि तिथले जे वाजवणारे टाळकरी वगैरे काय आहेत ते पण दिसत नव्हते. आता हे पहा, इथून दिसतंय का? मी इथूनच घेऊ राहिलेली, पण एवढं काही स्पष्ट दिसत नाही, म्हणूनच मग मी इथं बसायचा विचार केला.
फिरविली दोन्ही. इकडचा बाबा गोकुळात नेला, तिकडची बेबी मथुरेत आणली. मग रडे माया कर्या कांत. मायेच्या तोंडून ऐकलं, अरे तुझा वैरी जन्माला आला माझ्या आधी गोकुळात आहे. हे ऐकल्यावर दुष्टा चळकाप सुटला. काय ऐकलं? कृष्ण गोकुळी जन्मला. हे मायेच्या तोंडून ऐकलं. मग दुष्टा चळकाप सुटला. पण एका नाण्याला दोन बाजू असतात बरं का. एका वेळी सगळे गुलाल टाकत नाही, माझ्यापेक्षा तुम्हाला चांगलं माहिती आहे. रघु, काय डीजे लावून गुलाल टाकून नाचतात, त्याच वेळेला काही उतरल्या चेहऱ्यानं डोक्याला हात लावून बसतात आणि एकमेकावर चिडतात. का बैमाना, तू सांगत होता पलीकडचं गाव 70%, पलीकडचं गाव 80%, पलीकडचं गाव 90%, पलीकडचं गाव 95%, सगळे टक्के जर 50च्या वर सांगत होता तर माझं डिपॉझिट का जप्त झालं? हे एकमेकावर रागावतात. विठ्ठल.
इकडे आनंद आहे, तिकडे दुःख आहे. एका नाण्याच्या दोन बाजू आहे, मी सांगून गेलो. तस दुष्टा चळकाप सुटला पेंटर मथुरेमध्ये दुःख आहे. याच्या उलट जिथे प्रागट्य झालं त्या गोकुळात आनंद आहे. मथुरेत दुःख आणि गोकुळात आनंद. अहो, मथुरेमध्ये दुःख आणि गोकुळामध्ये आनंद होण्याचं नेमकं कारण काय?
होता कृष्णाचा अवतार, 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 अवतार अवतार, होता कृष्णाचा अवतार. करती आनंद
वाटत वाटत यायचं. सावकाश इकडे आरती होईल, तिकडे प्रसाद वाटप होईल, शेवटचा प्रसाद.
आता दहीहंडी लावलेली, दहीहंडी लावली ना,
आणि मग ग्रामस्थांच्या वतीनं
ते पहा दही हंडी.
सालाबाद प्रमाणे कशा पण आता दहीहंडीचा कार्यक्रम होईल.
कृष्ण भगवान की जय.
ज्ञानेश्वर माऊली, ज्ञानेश्वर माऊली, ज्ञानराज माऊली,
झाली आरती.
होतो तिघाचे नेवनी, होतो तिघाचे वरी. तुम्ही वारे दोहीकडे, मुख पसरो निगडे, मुख पसरो निगडे. चला तिघाच्याही हाताला चला फोडा. आ, तुका म्हणे तुका. शाबास, शाबास, शाबास. या, बसा, बसा इकडे. भरपूर लागला. आषाढी कार्तिक दर्शन हेळा हातवर. आरती ज्ञान राजा लोपले नाव महा प्रगट गुह्य बोले रूप तुझे जय जय हरे करे आनंद लोचन भालो माईल मलया ईश भावी माझे पंढरीचा वारकरी. पुंडलिक वरदा हरी विठ्ठल पंढरीनाथ महाराज की जय. सर्व टाळकरी महाराज खाली बसा, विनेकरी बाबा खाली बसा, इकडचे सर्व सगळे खाली बसा, बसलेले आपलं कोणी उठू नका. या ठिकाणी सन्माननीय आमदार ज्यांच्या आजोबापासून
करायचं आहे, लाल किल्ल्यावर भगवा तर लागला पाहिजे ही इच्छा आहे. महाराजजी, आम्ही सगळ्यांनी ठरवलं, कार्यक्रम आयोजित झाला आणि 12 ऐवजी 14 कोटी रुपये खर्च करून आम्ही छत्रपती शिवाजी महाराजांचा जाणता राजा हा कार्यक्रम लाल किल्ल्यावर केला. त्यामुळे असंच आपलंही एकदा रामायण त्या ठिकाणी व्हावं अशी इच्छा आहे. राहिला आज थोडा लेट आलो, आपण शिस्तीचे खूप कडक आहात. आता खूप संपन्न क्षेत्र होतं पश्चिम हिंदुस्थान विभाजनाच्या आधी. खूप खूप मोठमोठे मंदिर, खूप मोठमोठे महाराज, खूप मोठमोठे सप्ते. आज होत आहे का पाकिस्तान नागरिकांच्या? त्याच्यावर कुणी बोलायला तयार नाहीये.
ह्या अक्काची वाट मी केव्हाची इथं उभी राहून पाहते, पण अक्का मला काय दिसून नाही राहिली. आता जेवायला जायचं आहे, जेवण करायचं आहे आणि जेवण दुसऱ्या साईडने आहे. म्हणजे चला आता मी तुम्हाला दाखवणारच आहे.
विभागणी केली.
चला आता जेवायची ही लाईन बसलेली आहे आणि आता बसून घेऊया. ऊन पण इतकं आहे ना, आबाटाचं लागू राहिलं, काय करावं. अक्का कोणीकडे गेली माहिती नाही. हे इथं आहे जागा, कोणाची जागा आहे इथं बसायचं? अक्का कुठं आहे काय कळूच नाही राहिलं. ती पुढं बसली ती. आता मी आले निघून. कसं वाढतंय. चला आता इथून मी ना पेढ्याचा बॉक्स घेते, 100ला पावशेर. माझे ते 100ला पावशेर. प्रसाद घेते आता इथून. <laughs> गरम खूप होऊ राहिलं, इतकी दमट, म्हणजे हवा नाही, हवा पण नाही आहे आणि खूप असं गरम होत आहे. आकाची आणि माझी झाली ताटातूट, ती जेवायला दुसरीकडे बसली होती आणि मी दुसरीकडे. तर चला तुम्हाला आहे ना आपले हे यात्रेमध्ये आहे ना सगळे ना दुकानं दाखवत दाखवत आता आपण मग घरी जाऊ. तिथून मी पेढे घेतले होते ते तिकडून, आता इथं पण पेढे, हा सगळे बाजू आहेत ना हे सर्व पेढ्यांचंच आहे. इथं पेढेच आहे, वेगवेगळ्या क्वालिटीचे पेढे आहे इथं. चला आता आपण खरेदी करूया काहीतरी. हे सगळं पेढे वगैरे हे इथं आहे, लहान मुलांची खेळणी इथं सुद्धा, म्हणजे मंदिरासमोर जे आहेत ना हे सर्व पेढे, नारळ असं आहे. इकडं पण नारळ वगैरे पेढे, इथं पण पेढे नारळ पेढे नारळ असं आहे. आणि आता नारळी पौर्णिमा राखी निमित्त त्या राख्या भरपूर आलेल्या आहे. तर ह्या अशा निळ्या, लाल, पिवळ्या, हिरव्या अशा कलरमध्ये वेगवेगळ्या रंगामध्ये ह्या राख्या आलेल्या आहेत. तर आणि वेगवेगळ्या डिझाईनमध्ये काही हे अशा आहे, मण्यांच्या आहे, तर काही हे रुद्राक्षाच्या, पण हे खरं रुद्राक्ष नाही, हे मण्यांच्या स्वरूपात प्लास्टिकचं आहे, काही मोत्यांच्या स्वरूपात आहे. शिवाय मिठाई पण आहे, राख्यांबरोबर मिठाई आहे. आणि ह्या इकडं अशा राख्या आहे, खड्यांची राखी. चला आता आपण आणखीन बघूया. इकडं भेळीचं दुकान लागलेलं आहे, इकडं खेळणीचं दुकान आहे.
भोंगा का हो? केवढ्याचा? 20 रुपये. इथं पण राख्याच आहे पण आहे आणि हे ढोलकं पण आहे. ढोलकं केवढ्याचं हो ताई? 100ला का? तर ड्रेसेस पण आलेले. कसे हो इथं? 100ला दोन. शिवाजी महाराजांच्या इथं सुद्धा सजावट केलेली आहे. चला आता आपले इथं मी पाहिले पण मला काही वाटले नाही बरे. ही चाळण कशी दिली म्हटले?
260 रुपये आली, एकदम प्युअर आहे हे.
260.
प्युअर स्टील आहे, लोखंडी नाही ते.
इथं राख्यांचंच दुकान आहे आणि इकडे खेळणीचं दुकान लागलेलं आहे. इकडं आहे खेळणीचं दुकान, राख्यांचं पण आहे. आपल्याला कानातले घ्यायचे. चला, हे सर्व राख्यांचं दुकान आता रक्षाबंधनचं आहे, त्याच्यामुळं हे सर्व राख्याचं आहे. इथं आपल्याला कानातले घ्यायचे ना तर ते पुढं असणार आहे. मला कानातले घ्यायचे. इथं खेळणे वगैरे. इथं आहे कंगन वगैरे बघा, मस्त मस्त सेट लागलेले कानातले पण आहे छान. हे असं कसं आहे बघूया बरं. हे हार आहे का? अच्छा, म्हणजे बांगड्याला झुंबर आहे का? असा नवीन प्रकार आहे हे झुंबराचा. आणि हे इकडं हार आहे, हारचा सेट बघू. याचा रंग जाईन ना? रंग जाईन ना? केवढ्याचं आहे? 800. हे कार्यक्रमात घालायला छान आहे. ते अगदी सोन्यासारखं वाटतं ना. ते केवढ्याचे हो हे? का हो दादा? 150. अगदी सोन्यासारखे दिसतात ते. तर हे सोन्यासारखं दिसतं. हे इथं पर्सचं दुकान आहे, सेल. इकडं पण राख्याचं आहे. इकडं शेती संदर्भातले आलेलं आहे.
इथं मंगळसूत्रे पण आहे, मंगळसूत्रे छोटे छोटेसे. असे 40ची किंमत म्हणताय बाबा. मी म्हणते हे 25 रुपयाला दे. नाही ती. चला आता मी जाता जाता तुम्हाला दाखवते. खूप झाली खरेदी. त्या साईडला पण आहे, पार तिकडं पण आहे. जा जाता भरपूर आहे. 10-10 रुपयाला आहे, 20-50 रुपयाला इकडं इकडं आहे. तर पर्स वगैरे, चपला पण आहे. केवढ्याच्या? 100 100ला आहे चपला इथं. नेहमीप्रमाणे मुलांसाठी आहे खेळ. इकडं आहे खेळ, इकडं पण आहे. हे इकडं दोन दोन मुलं खेळत आहे. आता इकडे सगळे खेळणी खेळणी मुलांचे जेवढे असतील, पोंग पोंग वाजवायचे, ते वाजवायचे पोंग पोंग आहे.
या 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 या, आपल्या गावामध्ये प्रथमच प्रथमच. चला, असेल लाठे सेले 20 रुपये, 20 रुपये, 20 रुपये, 20 रुपये, फक्त 20 रुपये. काही खरेदी करा 20 रुपयामध्ये, काही खरेदी करा.
म्हणजे ही गर्दी ह्या टोकापासून तर त्या त्या टोकापर्यंत. रे बापरे, आज ह्या वर्षी लई भयानक गर्दी आहे. नाहीतर हे इथपर्यंत नव्हती मागच्या वर्षी, इथपर्यंत संपलेलं होतं. ह्या वेळेस खूप गर्दी म्हणजे खूपच गर्दी. कसे दिले होय हे सर्व गॉगल? 120 वगैरे. हे सगळे कप वगैरे, कपडे इथं हे आले बरं का, ते बाजारात होते तेच आहे. <laughs> त्यांनी पण दुकान थाटलेलं आहे. हा सेट केवढ्याचा हो? हा सेट केवढा हिरवा? हा 200.
कोणती बी वस्तू घ्या, फक्त 10 रुपयात. या, पहा व खरेदी करा.
चला.
व खरेदी करा.
इथं चपल्याचे दुकानं म्हणजे काय काय येतात ते दुकानं, पर मेकअपचं काय जे असेल ते सर्व, दागिने वगैरे, गृहोपयोगी वस्तू. होय, हे केवढ्याचं किचन ठेवायचं हे घर?
चला, तुम्हाला आजचा व्लॉग कसा वाटला जरूर कमेंट करा.
चला, भरपूर आहे.
भेटूया आपण अशाच नवनवीन व्लॉगमध्ये.
नाही घेतलं.
Bye bye.